वेगळी वेगळी भाजी द्यायची. ठेवली आहेस ग इथं? ड्रेस वगैरे आणलीस वाटतं विकायला काय?
हो.
बर ठीक आहे. बरा दिसतोय काय ग हा रंग घातलाय तो?
हो, छान दिसतोय.
अंगाला मला जरा हलके पाहिजे होते ग उन्हाळ्याला, मला जाड गाऊन थंडीतच बरे वाटतात.
तशा पद्धतीचीच आहेत बघ.
हां बघ, ते टाकलेले बघितले मी आत्ता इथं. गाऊन ब घालून बघितलाय, छान वाटलाय. बाकीचं नंतर बघते घालून काय.
हो हो.
आणि मला ना हल्ली बंद गळ्याचं काही घालता येईना हातामुळं, त्यामुळं ते सगळं घेऊन जातो बंद गळ्याचं.
बर.
हे मला जे हलकं हलकं आहे ना तेवढं घेतलंय ओपन गळ्याचं.
हां.
हां ठीक आहे. छान आहे ना रंग, किती मस्त आहे, मला फार आवडला बाई. एकदम हलका आणि पातळ आहे, मला जरा पातळच हवे होते. मस्त. आणि तुम्हाला दाखवते बरं का, मी आता घेतलेले सगळे कपडे तुम्हाला दाखवते. कपडे म्हणजे सगळे गाऊनच घेतले. आता सहा महिन्यापूर्वी जे गाऊन घेतले होते ना ते सगळे मी देऊन टाकले, मला नको ते गाऊन, घालून घालून झाले जुने. हा एक रंग वेगळा आणलाय बघा. आमच्या मावशीच, आमच्या मावशी एवढे उद्योग करतात, साड्या विकतात, ब्लाऊज शिवतात, पुन्हा ब्रायडल ब्लाऊज शिवतात आणि तसंच चार घरची कामं करतात. चार घरची कामं करून त्यांना वीस हजार रुपये मिळतात. कष्टाळू आहेत. त्यांची मुलगी चार महिन्याची होती तेव्हापासून माझ्याकडे येतात. आता तिची मुलगी पाच वर्षाची आहे, मुलीची मुलगी. हे बघा, तीन मजली घर बांधलं त्यांनी कष्ट करून. हे बघा, छान आहे ना हा पण, मस्त आहे गाऊन, छान आहेत ग, मस्त आहेत. गुड गुड आणलेत सगळे कपडे, छान आणलेत तू यावेळेला. मी म्हणून तुला म्हटलं होतं मला लाल रंग तेवढा आणू नकोस, सगळे लाल लाल झालेत. लाले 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 लाले, हे उलट आहे. तर तुम्हाला मी काय सांगणार होते आता, मी तुम्हाला सांगितलं माझा हात फक्त हा एवढाच जातो, दिवसेंदिवस हात कमी जायला लागलाय, हा असा असा एवढाच, बास संपलं, लिमिट संपली. हा असा जातोय, असा जातोय, मागं जातोय, एवढा असा, पण हे असा हा एवढाच जातोय. हात आमचा बाद झालेला आहे हा. जाऊ दे सोडा, काय होईल ते होईल, क्या डरने का. वर्ष दीड वर्षांनी होईल की बरं. काय जायचं, एकदा जाऊन आले डॉक्टरकडे, बघितलं, ते म्हटलं फ्रोझन शोल्डर, फ्रोझन शोल्डर तर फ्रोझन शोल्डर. वयोमानानुसार जसं कॅटरॅक्ट होणार तसं फ्रोझन शोल्डर होणार, होणार का नाही. बरं हा फ्रॉक मस्त आहे की नाही? किमती अजिबात सांगणार नाही, कारण मावशींना ह्याचा व्यवसाय करायचा आहे व करतायत त्या, त्यामुळे त्यांनी मला ज्या किमतीमध्ये दिले ते काही कमी किमतीत देत नाही. पण प्रत्येकाने आपलं आपलं बार्गेनिंग करून बघावं, उगाच काय. एक तो एक फ्रॉक हा बघितला ना आपण आत्ताच जस्ट, हे बघितलं की दोन, डिझाईन जरी सेम असलं, आणि काय झालं त्यांनी ना स्टँड कॉलरचे दोन चार आणले होते वेगळे वेगळे कलर्स, पण मला हल्ली माझ्याकडे मुळात स्टँड कॉलरचे जे आहेत मागच्या वेळेला घेतलेले ते हातच जाईना, असा एवढाच जातो हातवर. याच्यापेक्षा वर हात करायला गेलं की इथे अशी कळ मारते की असं वाटतं की जीव गेलेला बरं. त्यामुळं आता हे असे गळ्याचे मी घेतलेले आहेत. आधीचे काय करणार असं तुम्ही मला विचारणार, दोन वर्षानंतर वापरणार, नाही तर देऊन टाकणार मावशींना, वापरा जावा तुम्हीच. काय त्याच्यात एवढं मोठंसं भगवंतानी आपल्याला दिलेलं असतं ना ते लोकांना देण्यासाठीच. हे बघा, हा पण छान आहे ना. मी तिला ह्यावेळेला म्हटलं मला सगळे कलर्स आता ह्या वेळेला असे डार्क डार्क आण, कारण की उन्हाळा आहे त्यामुळे आपल्याला रात्री झोपताना सगळं मोकळं ढाकळं लागलं लागतं ना आतमध्ये. खरं ते खरं, हे काही दिवसा घालू शकणार नाही मी, कारण दिवसा मी हल्ली साड्याच नेसते. हे बघा, आणि हा एक झाला. आणि हा कलर तर तुम्हाला जाम आवडेल, पहिल्यांदाच मला हा कलर मिळाला. बघा, वाव, बहुत सुंदर आहे, बहुत सुंदर आहे, आहे ना सुंदर. तिनं कॉर्सेट टॉप्स आणि कॉर्सेट हे सुद्धा आणलेले ड्रेस, पण मी सगळ्याला स्टँड कलर आहे, मला शक्यच नव्हतं. उलट तुम्हाला गंमत सांगते, काल माझं कसं झालं, पूर्वीचे पूर्वीचे म्हणजे काय पंधरा दिवसापूर्वी जो मी ड्रेस घातला होता तो मला काल घालता आला नाही. म्हणजे आणि ह्याची फ्लेक्झिबिलिटी मूव मुवमेंट कमी झालेली आहे की मला अक्षरशः तो टॉप काढताना रडू आलं रडू आलं. त्यामुळे मी आता माझे जे जे टॉप्स असे वर्ण घातल्यावरती मला खूप त्रास होतो, घालताना होत नाही काढताना होतो, ते सगळे मी आता एकत्र करणार आहे आणि मावशींच्या मुलीला देऊन टाकणार आहे. ती इंजिनिअरिंगला आहे. सगळे माझे टॉप्स मस्त मस्त आहेत, इस्त्रीला दिलेले आहेत, आता देऊन टाकणार सगळे मावशींच्या मुलीला. आता हे दोन गाऊन तेवढे मी ठेवणार, का तर डाय करायच्या वेळेला लागतात ना म्हणून हे डार्क डार्क झालेले तेवढे दोन ठेवणार. बाकी आधीचा जेवढा गठ्ठा होता तो सगळा मी मावश्यांना देऊन टाकला. मावश्यांच्याकडनं नवीन गाऊन घ्यायचे आणि जुने गाऊन त्यांना देऊन टाकायचे. त्या आणि कुणाला तरी वाटून टाकतात, स्वतः एक चार वेळा घालतात, स्वतः वाटून टाकतात. तर असं आज आमचं, अरे बापरे, आता खिशांचा आकार वाढला बरं का. हा बघा, मोठे आहेत ना आता आपले मोबाईल, त्यामुळे हा सुद्धा आकार वाढलेला आहे. अर्थात इथनं आपला बोट बाहेर आलेला आहे, त्यामुळे टिपा मारून घ्यायला हव्यात. चला असू दे. चटणी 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 रंग आहे, चटणी करणार आहे कैरीची. हे बघा, गूळ, कैरी, खोबरं, तळलेल्या मेथ्या चिरडून घेतल्या, फोडणी तयार करून घेतली. चटणीची तयारी मस्त झालेली आहे. हे एवढं अख्खी एक खोबऱ्याची वाटी काल रात्रीच मी खिसून त्याचा त्याला भाजून ठेवलं होतं, कारण गार व्हायला पाहिजे. अख्खा एवढा मोठा कैरी मस्त मोठी होती. गूळ अजूनही हा एवढा करणार आहे. आणि इथे हळद, इथं तिखट, इथं हिंग, इथं मीठ. गूळ एवढा सगळा लागणार आहे त्याला, समभाग पाहिजे. गूळ जेवढा, जेवढी कैरी तेवढा गूळ आणि तेवढं खोबरं. या मेथ्या याच्यात टाकून हे सर्व आता मी मिक्सरमध्ये टाकून घेते. आधी गूळ करून घेते. हे सर्व मिक्सरमध्ये घातलेलं आहे. आता गुर्र गुर्र करूया. ह्या चटणीला कढीपत्ता घालायचा नाही, लक्षात ठेवा, नाहीतर घालाल कढीपत्ता भरपूर आहे म्हणून. आहेत ना झाडं, शंभर झाडं आलेली आहेत की बागेत, घालाल, तसं काय घालायचं नाही म्हणून बाजूलाच ठेवली आहे कढीपत्त्याची चट फोडणी आणि ह्याची वेगळी ठेवली आहे. भरपूर वेळ करायला लागते, गुर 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 खेळ करत बसायला लागते जरा, कारण गूळ असतो ना तो गूळ चिकटतोय, त्यामुळे. कोणतरी आलं बाहेर, आले. आपल्याला अगदी बारीक पेस्ट करायची बरं का याची. आता हे सगळं उडून वरती ह्या झाकणावर आलं की समजायचं बरोबर आहे. आणि तुमचा समजा उलटा असेल मिक्सर तर मला माहित नाही त्याचं काय करायचं. आमचा सुलटा आहे. हे बघा दाखवते. हा या, तुम्ही कुठं चालला? इथं आहे की, इथं ठेवले की आणून घे घे. तू काय दिसत नाहीस गे, मी आहे पूर्ण कव्हर केलं याला. हे बघा किती सुंदर झालेलं आहे. चला मस्तपैकी हा एक डबा चटणीचा भरलेला आहे. प्लस याच्यावरती आता चटणी घालू, चटणी नव्हे फोडणी घालू. ही अशी काल म्हणून करून ठेवायची मोहरीची फोडणी मस्त. आता एवढं ह्याच्यामध्ये आता मी आंब्याचं लोणचं करणार आहे कैरीचं, ते संध्याकाळी करीन आता. चला मस्त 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 बघा किती छान झालं कैऱ्या, झालं की नाही?
जेवायला बसते, काय उकडलं रे बाबा नवीन नवीन गाऊनमध्ये, म्हणून कधी एकदा दुसरं घरातलं घालते असं झालं. नवीन गाऊन होता ना तो, त्यामुळे जरा उकडलंच. आता दोन कैऱ्या आहेत माझ्याजवळ, त्याचं मस्तपैकी झटपट लोणचं करून टाकते. दोन पैकी ही जी आहे ही जरा पिकलेलीच निघाली, पण घट्ट आहे अजूनही. आंबट गोड मस्त आहे, नुसती खाऊन टाकायची आज जेवताना. ही आंबट आहे, ह्याला जरा आता तिखट, हळद, हिंग एवढंच घालणार आहे आता. पण हे लोणचं मात्र आपल्याला फ्रीजमध्ये ठेवावं लागतं, दोन तीन दिवस टिकतं छान. बाहेर नाहीच ठेवायचं, आतच ठेवायचं. कशाला उगाच रिस्क रिस्क. चला आता हे तर काय, हे नुसतंच खायचं म्हणून सांगितलं मी. झाडावरच्या आपण काही वेळेला कैऱ्या पाडतो, त्या आंबट गोड निघतात की नाही. ही घ्या, काय सुंदर आंबट गोड आहे, नुसती खाण्यासारखी आहे. मी काढून ठेवते, ते खाऊन बघा, फार सुंदर. म्हणजे आपण शेतात वगैरे गेल्यावर काढतो का नाही, तशी आहे बघा. हां, एकदम मस्त. तर ह्याला जरा असं तिखट हळद घालते की बस, आणि मीठ, तिखट, हळद, थोडा हिंग आणि थोडा मीठ, बस की झालं लोणचं घालून. किती वेळ लागतो लोणचं घालायला? घालायचं खायचं, घालायचं खायचं. माझ्याकडे तयार थोडीशी फोडणी आहे, तुम्हाला माहिती आहे, तीच फोडणी घालूया, थोडीशी घालूया, जास्त नको, एकदम थोडी. जरा खालचं दाट दाट आहे ना तेवढंच फक्त घालूया. तेल कमी घालूया, मसाला जास्त घालूया. आणि हे तेल उद्या आपल्याला चटणीला लागेल ना, सकाळी आपली डोसा चटणी करायचं आहे उद्या, तेव्हा लागेल. ह्याला बास एवढंच. जास्त तेल घातलं की नाही मग ते पाणी पाणी सुटतं. हे किती सुंदर दाखवू का? आ हा हा हा, मस्त. जेवेपर्यंत आणि एक तासभर तेवढ्यात इतकं मस्त मुरणार आहे ना. चला, विटॅमिन सी भरपूर खा, कैऱ्यांचं लोणचे, कैऱ्याची चटणी. चला, हे मंगळसूत्र बघितलं का तुमचं? तुम्ही माझं बघा. आत्ता मी कार्यक्रमाला एका जाऊन आले ना, तर हे मंगळसूत्र आणि हे कानातले, याच्यावर मॅचिंग, आणि बांगड्या पण आहेत, सगळं मिळून. हे बघा, घसघशीत सात आठ तोळ्याचं मस्त. आणि ह्या बांगड्या माझ्या पाच तोळ्याच्या. चला.